नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सगळ्यांना नमस्कार. आज एकदम शॉर्ट नोटीसमध्ये तुम्ही विनंतीला मान देऊन इथं हजर राहिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मराठी पत्रकार दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आणि नक्कीच तो अतिशय योग्य समर्पक उपाधी दिलेली आहे आणि आपल्या समाजामध्ये पत्रकारांचं एक अमूल्य स्थान आहे आणि तो तुम्ही एक ठेवा जोपासलेला आहे खरोखरच आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही ते आजपर्यंत कामकाज पार पाडलेलं आहे. आपलं पोलीस प्रशासन असो किंवा इतर कुठलंही प्रशासन असो, पोलीस प्रशासन आणि इतर प्रशासन आणि पत्रकार यांची ज्यावेळेस सांगड घातली जाते त्यावेळेस नेहमीच अतिशय समाजामध्ये चांगले आमूलाग्र बदल होऊ शकतात. कारण पाठीमागे मी काही जणांसोबत आमची चर्चा झालेली होती. काही असे विषय असतात की जिथं पोलिसांना किंवा इतर प्रशासनाला त्याची ग्रॅव्हिटी नसते, ती आपल्या मार्फतीने त्याचं काय महत्व आहे हे आम्हाला समजतं. आणि ज्यावेळेस तुम्ही त्या तुमच्या लेखणीमधून ते कागदावरती उतरवता त्यावेळेस त्याचं जे काही ते महत्व प्राप्त होतं ते काही वेगळंच महत्व असतं. आणि नक्कीच आपण काही अशी पण बरीचशी कामं आहेत जी फक्त आणि फक्त पत्रकारांनी ते उचलून धरल्यामुळेच ती कामं झालेली अशी कितीतरी प्रकरणं आहेत आणि ती आता काही ग्रुपवरती आपल्या चर्चा देखील होतच असते. त्याच्यातून सुद्धा आम्हाला ते जाणवतच की बाबा चला अमुक अमुक पत्रकारांनी अशा अशा बातम्या केलेल्या आहेत. काही काही अगदी जशा वेब सिरीज आहेत तशा सिरीज सुद्धा काही लावलेल्या आहेत बातम्यांच्या. आज ही बातमी झाली, 4 दिवसांनी परत त्याचा पुढचा भाग, त्याचा पुढचा भाग आणि त्याचा खरोखर पॉझिटिव्ह परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे तुमचे समाजाच्या प्रती जे काही तुम्ही काम केलेलं आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचा तुमचा आभारीच आहे. आणि आज तुम्ही माझ्या विनंतीला जो मान देऊन इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अशाच पद्धतीने आपण एकत्रितपणे खांद्याला खांदा लावून काम करूया. माझ्याकडून तुम्हाला कधीही कुठल्याही प्रकारची माहिती आली मी कधी नाही म्हणत नाही. फक्त कधी कधी गौऱ्या मॅडमचा फोन येतोच, परंतु गुन्हा दाखल झालेला नसतो त्यामुळे सगळी माहिती देता येत नाही. गुन्हा दाखल झाल्यावर मात्र आम्ही देतोच. असंच काही झालं तर ठीक आहे. त्या दिवशी कोणाचा बोर्डे सरांचा फोन आला मला, तुमच्या पोलीस स्टेशनला फोन केल्यावरती व्यवस्थित माझ्याशी बोलले नाही. म्हणलं तुम्हाला पोलीस स्टेशनला फोन कोणी करायला सांगितलं? मी आहे ना फोन, मला फोन करा ना, मी असताना तिकडे फोन करायची गरज नाही. अशा पद्धतीने आपले माझे सर्वांचे चांगले मैत्रीचे संबंध आहेत आणि मी इथे असो किंवा इतर कुठल्याही ठिकाणी पोस्टिंगला असो, हे संबंध नेहमीप्रमाणे असेच मैत्रीचे शेवटपर्यंत राहतील. आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.